नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत सह्याद्री क्रीडा मंडळ चेंबूर येथे. तर इथे संकटमोचन हनुमान मंदिर असं भव्य दिव्य देखावा उभारण्यात आला आहे, बघूया. हे प्रॉपर बुफे सारखं बनवलं आहे. इथे खूप छान अशी हनुमानाची मूर्ती आहे. तुम्ही जर हनुमानाचे भक्त असाल तर इथे गणपती बाप्पासोबत हनुमानाचेही दर्शन करायला मिळतील.
आमचं आता दर्शन झालं. खूप छान असं डेकोरेशन होतं आणि बाप्पाची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत माटुंग्याला, सेंट्रल माटुंग्याच्या इथे. सेंट्रल माटुंगा हा दोन गोष्टींसाठी फेमस आहे, एक तर फुलांचे हार आणि फिल्टर कॉफीसाठी. तर आता आपण बघणार आहोत गणपती बाप्पा फुलांनी सजवलेला. चला, तर इथे येण्यासाठी तुम्हाला माटुंगा सेंट्रलला इथे उतरायला लागेल. माटुंगा सेंट्रल स्टेशन इथे आहे. हे सगळी फुलांची दुकानं अशी आहेत आणि बाप्पांचं मंडप इकडे समोर. हे जे तुम्ही बाहेरचं डेकोरेशन पाहत आहात हे संपूर्ण फुलांपासून डेकोरेशन बनवलेलं आहे आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी हे फुलांपासूनच डेकोरेशन बनवतात.
वेगवेगळ्या प्रकारचे हार तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पावर आहेत. तर तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाचे अलंकार संपूर्ण चांदीचे असे आहेत. माटुंग्यामध्ये हा दुसरा गणपती फेमस असा आहे. तर हे बाप्पाचा मंडप आहे आणि रात्री कधी आलात तर इथे तुम्हाला रात्री भंडारा पण मिळेल, तर नक्की या. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत रुईया कॉलेजजवळ. हे समोर तुम्ही पाहताय रुईया कॉलेज आहे आणि इथे बॅक साईडला आमच्या बाप्पा आहेत. चला बघूया. तर आता आपण आलो होतो जी एस बी एस वडाळा गणपतीच्या दर्शनासाठी आणि ही लाईन तुम्ही पाहू शकता, इथे दहाच्या दहा दिवस भंडारा असा असतो. खूप लांबून लांबून लोक इथे भंडाऱ्यासाठी येतात आणि कधी कोण इथून उपाशी जात नाही.
आता आम्ही आलो आहोत सहकार नगरला इथला गणपती बघण्यासाठी.
खूप सुंदर असं डेकोरेशन होतं इथे आतमध्ये, लाइटिंग वगैरे, झुंबर आणि आर्टिफिशियल फुलांचं डेकोरेशन होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाचं जे रूप आहे ते खूप सुंदर असं आहे.
खूप छान असं यांचं डेकोरेशन आहे आणि यांची यंदाची ही थीम आहे स्वप्ननगरी.
तर आता आपण आलो आहोत कोहिनूर मिल कंपाऊंड दादर नायगाव येथे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे. ह्या मूर्तीला इको फ्रेंडली पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत कोहिनूर मिल कंपाऊंड दादर इकडे कोहिनूरचा हिरा पाहण्यासाठी. बघूया.
आता आपण आलो आहोत सदाकंड ढवण उद्यान येथे भोईवाड्याचा विघ्नहर्ता पाहण्यासाठी. आता आपण आलो आहोत इच्छापूर्ती भोईवाड्याचा महाराजा पाहण्यासाठी. खूप सुंदर आणि उंच अशी मूर्ती आहे. तर आता आपण आलो आहोत दादर नायगाव भोईवाडा येथे भोईवाड्याचा राजा पाहण्यासाठी आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे इथे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवत आहोत. तुम्ही आमची खेतवाडीची व्हिडिओ जर बघितली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो सुद्धा जाऊन बघा.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची खूप गरज आहे, तर आम्हाला सपोर्ट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.